आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने कांदा, टोमॅटो आणि काकडी यांचे योग्य प्रमाण बघून कोशिंबीर कशी बनवायची ते बघणार आहोत. कधी कधी बऱ्याच वेळा असं होतं, कांदा जास्त होतो किंवा टोमॅटो जास्त होतात, तर अशा वेळी कशाचे प्रमाण किती असावे हे मी यामध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आता सगळ्यात अगोदर कोशिंबीर बनवण्यासाठी काकडी स्वच्छ धुवून तिचे साल काढून घ्यायचे. यानंतर तिचे उभे आडवे काप करून असे छोटे छोटे तुकडे तयार करून घ्यायचे. हे सगळे काकडी कापून झाल्यानंतर आपण इथे दोन हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या अगदी बारीक अशा कट करून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर हिरव्या मिरची अशी आवडत नसेल तर अगदी याहीपेक्षा खूप छोटे छोटे तुकडे तुम्ही करून घेऊ शकता. यानंतर आपण जे टोमॅटो आहे, एक काकडीसाठी अर्धा टोमॅटो आणि एक मीडियम आकाराचा कांदा व्यवस्थित कापून घ्यायचा आहे. आता कांदा कापताना कांदा हा बारीक कापायचा, म्हणजे तो चवीला खा छान लागतो. इथे कांदा, काकडी, कोथिंबीर सगळं आपण व्यवस्थित बारीक कापून घ्यायचं. यामध्ये कोथिंबीर ही अगदी छान, तुम्ही हवी असल्यास गावरान कोथिंबीर जर वापरली तर कोशिंबीर ही खूप छान होते. इथे बघा, व्यवस्थित तुम्हाला प्रमाण दाखवलेलं आहे. सगळ्यात जास्त आपण काकडी घ्यायची, त्यानंतर कांदा, नंतर टोमॅटो आणि हिरवी मिरची, कोथिंबीर. हिरवी मिरची अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालायची, नाही आवडली तर नसेल आवडत तर नाही घातली तरी देखील चालेल. आता यासाठी मी इथे एक छो म्हणजे थोडीशी कमी अशी वाटी भरून दही घेतलेलं आहे आणि यामध्ये अगदी अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ यामध्ये घालून छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करत असताना व्यवस्थित आपल्याला एकसारखं पूर्णपणे मिक्स होईपर्यंत एका चमच्याने छान हलवत राहायचं, म्हणजे जे दही आहे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि आपली जी कोशिंबीर आहे ती खायला अप्रतिम लागते. आता ही कोशिंबीर आपण फ्रीजमध्ये थोडा वेळ थंड करून खाऊ शकता किंवा लगेच खाण्यासाठी तयार.